संपूर्ण देशात कोलकात्यातल्या डॉक्टरचा रेप आणि हत्या या प्रकरणावरून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या डॉक्टरच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टवरनं तर डॉक्टरची निर्घृण हत्या झाल्याचं स्पष्ट होत आहे. या मुलीच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टमधले 5 महत्त्वाचे मुद्दे ज्यावरून अत्यंत निर्घृणपणे या तरुणीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर येतंय आणि हीच माहिती आपण आत्ताच्या या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा परब. कोलकात्याच्या आरजीकर हॉस्पिटलच्या ट्रेनी डॉक्टरवरच्या हत्येपूर्वी तिच्यावर किती अमानवी अत्याचार झाला हे पोस्टमॉर्टेम रिपोर्टमधनं समोर आलंय. यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यातला पहिला मुद्दा आहे ते म्हणजे पोस्टमॉर्टेममध्ये नमूद केल्यानुसार डॉक्टरच्या शरीरावर 14 ठिकाणी जखमा आहेत. पीडितेच्या गाल, ओठ, नाक, जबड्याचा उजवा भाग, गळा, मान, डाव्या हाताचा खांदा, डावा गुडघा आणि प्रायव्हेट पार्टवर जखमा आढळल्या आहेत. शरीरावर अनेक ठिकाणी खरचटल्याच्या खुणाही आहेत. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की या डॉक्टरवर गँगरेप झाल्याचा संशय आहे. या महिला डॉक्टरचा 9 ऑगस्टला मृतदेह आढळला, त्यावेळी तिच्या प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत होता. यावरून अत्यंत हिंस्र पद्धतीनं तिच्यावर बलात्कार झाल्याचं उघड होतं. पीडितेच्या प्रायव्हेट पार्टमध्ये 151 मिलीग्रॅम वीर्य आढळलेलं आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार एका व्यक्तीच्या शरीरातनं एवढं वीर्य बाहेर पडत नाही, त्यामुळे या डॉक्टरवर गँगरेप झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये सापडलेलं 151 mg एवढं वीर्य जे आहे ते त्याचीच खूण असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. अर्थात या वीर्याची सुद्धा चाचणी करण्यात येते आहे डॉक्टरांकडनं. पीडितेचा मृतदेह आढळला त्यावेळी तिच्या शरीराच्या वरच्या भागावर कुठल्याही प्रकारचं वस्त्र नव्हतं. बलात्कार करून या पीडितेची हत्या झाली, पण डॉक्टरची हत्या गळा आवळून करण्यात आल्याचं पोस्टमॉर्टम अहवालातून समोर आलं आहे. हा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्टरवर पाशवी अत्याचार केल्यानंतर तिच्या तोंडात बोळ्या घालून तिचा गळा आवळण्यात आला, ज्याने तिची हत्या करण्यात आली. पण त्याचबरोबर इतक्या जोरात तिचा गळा आवळण्यात आला होता की तिच्या गळ्यातली थायरॉइड कार्टिलेज सुद्धा तुटलेलं आहे. यातला चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोस्टमॉर्टेम अहवालात डॉक्टरच्या डोळ्यात तिच्या चष्म्याच्या काचा घुसल्याचं, बुबुळं विस्फारल्याचं आणि डोळ्यात रक्त दाटून आल्याचं दिसतंय, ज्यावरून तिच्यावर अत्याचार झाला त्यावेळी ताकद लावून जबरदस्ती या डॉक्टरवर झाल्याचं आणि अत्यंत हालहाल या डॉक्टरचे केल्याचं पोस्टमॉर्टेमच्या या अहवालावरनं समोर येतंय. या मुलीच्या डोक्यांवरच्या जखमांवरून या अत्याचारावेळी अनेकदा मुलीचं डोकं भिंतीवर आपटण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या डॉक्टरच्या हातापायाच्या बोटांवर असलेले निळे व्रण, फुफ्फुसातून झालेला अंतर्गत रक्तस्राव, ज्याची नोंद पोस्टमॉर्टेममध्ये झालेली आहे आणि यावरनं असं दिसतंय ते म्हणजे की मुलीवर अत्याचार झाला त्यावेळी तिचे अत्यंत हालहाल करण्यात आले आणि बलात्कार होत असताना मुलीनं ताकदीनं विरोध केल्याचा अंदाज ज्यावरून बांधण्यात येतोय. मृत डॉक्टर तरुणीच्या आईनं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ही मुलगी दररोज डायरी लिहायची, पण सध्या तिच्या डायरीतले अनेक पानं फाटलेली आहेत.
डॉक्टर तरुणीच्या मृत्यूशी संबंधित काही रहस्य नेमकी या पानात दडलेली असण्याची शक्यता तिच्या आईनं वर्तवली आहे. पोलिसांनी अन्य पुराव्यांसह मृत डॉक्टर तरुणीची ही डायरी आणि लॅपटॉप सीबीआयकडे सोपवलंय. एसआयटीला या डायरीतून घटनेबाबतची कुठलीही माहिती मिळाली नाही असं कोलकाता पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दुसरीकडे या डायरीचा सीबीआयनं तपासाचा केंद्रबिंदू बनवला आहे, ज्यातून या मुलीवर निर्घृण अत्याचार झाला त्यामागे ड्रग, सेक्स रॅकेट की मानवी तस्करीचं रॅकेट आहे याचा अधिक खुलासा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.